उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेबाबत वादग्रस्त विधान कुणाल कामराला चांगलंच महागात पडले. एवढं महागात पडलं आहे की त्याला थेट मुंबई सोडूनच पळून जावं लागलं. या प्रकरणी कुणाल कामराला फोन करून शिवसैनिकांनी शिवीगाळ केल्याचंही सांगितलं जात असून त्याची ऑडिओ क्लिप सुद्धा सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होतीये. आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी कुणाल कामराच्या शोच्या सेटची सुद्धा मोठी तोडफोड केली आहे आणि आता राजकीय वर्तुळातून सुद्धा यावर प्रतिक्रिया येत आहेत. याच प्रकरणी एमआयडीसी पोलिसांनी kunal kamra विरोधात गुन्हा सुद्धा दाखल करून घेतलाय. बरं, हे काही पहिल्यांदाच झालेलं नाहीये जिथे कुणाल कामराने वादग्रस्त विधानं केलेली आहेत. तो सतत अशा प्रकार करतच आलाय. म्हणजे इंग्रजीत ज्याला हॅबिच्युअल ऑफेंडर म्हणतात तसा हा प्रकार आहे. कोण आहे हा kunal kamra? त्याचं या आधीची वादग्रस्त विधानं कोणती आहेत? अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गोंडस नावाखाली तो हे प्रकार का बरं करतो? हे आणि असं बरंच काही आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. kunal kamra याच्या एका व्हिडिओमुळे सोशल मीडियावर महाराष्ट्रातील राजकारणात गदारोळ माजलाय. व्हिडिओमध्ये कुणालनं नाव न घेता उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर वादग्रस्त टिप्पणी केली. एवढी चर्चा होत असलेला kunal kamra नेमका आहे तरी कोण? तर kunal kamra हा एक स्टँडअप कॉमेडियन आहे, थोडक्यात डिजिटल मीडियावरचा विनोदवीर. त्यानं दोन हजार सतरा साली युट्यूबवर मुलाखती घेणं सुरू केलं होतं. दोन हजार सतरा मध्येच त्यानं शटअप या कुणाल या शो सुरू केला होता. तो या शोमुळे लोकांच्या नजरेत आला. कुणालनं त्यावेळी अरविंद केजरीवाल, रवीश कुमार, असदुद्दीन ओवेसी, कन्हैया कुमार, उमर खालिद, शेहला राशीद अशा अनेक लोकांच्या मुलाखती सुद्धा घेतल्या होत्या. मीडिया रिपोर्टनुसार कुणालची कमाई युट्यूब, सोशल मीडिया आणि त्याच्या शोद्वारे येते. तो प्रत्येक शोसाठी बारा ते पंधरा लाख रुपये घेतो. कुणाल कामराची नेटवर्थची नेमकी आकडेवारी नाही, पण साधारण एक ते सहा कोटीपर्यंत तो कमावतो असा अंदाज आहे. बरं, हे काही पहिल्यांदाच झालं नाहीये जिथे kunal kamra याचं वादग्रस्त विधान पुढे आलेली आहेत. तर या आधी सुद्धा त्याने ही हिंमत केली आहे आणि त्याला त्याची सुद्धा चांगलीच किंमत सुद्धा मोजावी लागली आहे. आपण नजर टाकूयात kunal kamra आणि त्याच्या वादग्रस्त विधानांवर. अलीकडेच कुणाल आणि ओला कंपनीचे फाउंडर भाविश अग्रवाल यांच्यामध्ये सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर वाद झाला होता. kunal kamra यानं सोशल मीडियावर ओला इलेक्ट्रिकचे सीईओ भाविश अग्रवाल यांच्यावर टीका केली होती आणि ग्राहकांच्या वाढत्या तक्रारी आणि न सुटलेल्या परताव्याच्या मुद्द्यांकडे लक्ष देण्यात कंपनी अपयशी ठरल्याची माहिती त्याने दिली होती. दोन हजार वीस मध्ये पत्रकार अर्णब गोस्वामी यांना मुंबईहून लखनौच्या फ्लाईटमध्ये त्रास देण्याचा आरोप होता आणि त्यानंतर इंडिगो, एअर इंडिया, गो एअर आणि स्पाइस जेटनं कुणाल कामरावर त्याच्या विमानांची यात्रा करण्यावर सहा महिन्यांसाठी बंदी आणली होती. दोन हजार वीस मध्ये एका ट्विटमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य इमारतीवर लावलेल्या राष्ट्रीय ध्वजाला बदलून भाजपचा झेंडा घेतला होता आणि त्याशिवाय त्यानं सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्याबद्दल सुद्धा अपमानजनक टिप्पणी केली होती. मे दोन हजार वीस मध्ये त्याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. kunal kamra विरोधात न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी हस्तक्षेप अर्ज म्हणून ही याचिका दाखल करण्यात आली होती.
आपल्या एका स्टँडअप शो दरम्यान बॉलिवूड सुपरस्टार सलमान खान बद्दल केलेल्या विनोदामुळे वाद निर्माण झाला होता. दबंग स्टार सलमान खाननं कामरा विरोधात मानहानीचा दावा दाखल करणार असल्याच्या वृत्तानंतर कॉमेडियनने आपल्या विनोदासाठी माफी मागणार नसल्याचं म्हटलं होतं. कुणालने जर्मनी दौऱ्यादरम्यान पंतप्रधान narendra modi यांच्यासाठी गाणाऱ्या सात वर्षांच्या मुलाचा एडिटेड व्हिडिओ शेअर केला होता. या क्लिपमध्ये मुलाने गायलेले हे जन्मभूमी भारत हे गाणं दोन हजार दहा मध्ये आलेल्या पिपली लाईव्हच्या चित्रपटातील प्रसिद्ध गाणं मेहंगाई डायन खाया जात है ने बदललं होतं. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगानं या घटनेची दखल घेत ट्विटर आणि दिल्ली पोलिसांना हे ट्विट हटवण्यास सांगितलं होतं. दोन हजार बावीस मध्ये त्याचा शो रद्द करण्यात आला होता. कुणाल त्याच्या शो मध्ये हिंदू देवतांची खिल्ली उडवतो, त्यामुळे त्याचा शो रद्द करण्यात यावा असा दावा करण्यात आला होता. त्यानंतर कुणालनं ट्विटरवर व्ही एच पी म्हणजेच विश्व हिंदू परिषदेच्या नावानं एक खुलं पत्र लिहिलं होतं. कुणालने त्या पत्रात आपण विश्व हिंदू परिषदेपेक्षा मोठा हिंदू असल्याचं स्पष्टपणे म्हटलं होतं. तुम्ही गोडसेला देव मानत नाही, तुम्ही सहमत असाल तर भविष्यातही माझे शो रद्द करत राहा. स्वतःला मोठा हिंदू असल्याचे सांगताना कुणाल म्हणाला होता की मी काहीही करीन पण माझ्या मेहनतीची भाकर खाईन, कारण तुमच्यापेक्षा मोठा हिंदू असल्यानं कोणाला धमकावणं आणि तुकडे खाणं हे पाप आहे असं मला वाटतं. कुणालच्या या पत्रानंतर चांगलाच वाद पेटला होता. एवढंच नाही तर दोन हजार अठरा मध्ये त्यानं आपलं ट्विटर अकाउंटच डिलीट केलं होतं. मुस्लिम, शीख आणि मदर तेरेसा यांच्याबद्दलचे काही ट्विट्स व्हायरल झाल्यानंतर कामरानं आपलं ट्विटर अकाउंट डिलीट केलं होतं आणि याच काळात त्यांना मुंबईमधील आपलं घर सुद्धा सोडावं लागलं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये कामराला त्याचे दोन शो कॅन्सल करावे लागले होते. काही लोकांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन कार्यक्रम उधळण्याची धमकी सुद्धा दिली होती आणि या व्यतिरिक्त नथुराम गोडसे यांच्यावरही त्यानं वादग्रस्त विधानं केली होती. त्याच्या विरोधात न्यायालयात अवमान केल्याप्रकरणी हस्तक्षेप अर्ज म्हणून याचिका सुद्धा दाखल करण्यात आली होती. दोन हजार एकवीस मध्येही अटर्नी जनरल के के वेणुगोपाल यांनी कामरा याच्या विरोधात त्याच्या सोशल मीडिया पोस्टद्वारे न्यायपालिका आणि न्यायाधीशांचा अवमान केल्याच्या आरोपाखाली अवमान कारवाईला मंजुरी दिली होती. हे आणि असे अनेक वादग्रस्त विधान आणि त्यावर केलेली कारवाई कुणाल कामराच्या नावावर आहे, पण असं असून सुद्धा तो काही सुधारला नाही असंच दिसतंय. व्यक्तीला बोलायचं स्वातंत्र्य असावं, पण किती आणि आपण काय बोलतोय आणि कोणाला बोलतोय याचं भानही असलंच पाहिजे. आता तर कुणालनं डायरेक्ट उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर निशाणा साधलाय. प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी आणि उचललेलं हे पाऊल कुणालला चांगलंच भोवणार असंच दिसतंय. तुम्हाला या सर्व प्रकरणावर काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.